पानकनेरगाव येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हरिनाम सप्ताह मोठ्या जल्लोषात साजरा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पानखेडेगाव येथे अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या जल्लोषात साजरा होत आहे. सप्त्याचे पूर्ण नियोजन भाजपा जिल्हा सरचिटणीस छायाताई संतोष अप्पा मरडे या करीत आहेत. त्यांच्यासोबत 110 महिलांची टीम आहे. या सर्व महिला रात्रंदिवस काम करत आहेत. असा हा भव्य दिव्य कार्यक्रम गेल्या 30 वर्षापासून चालू आहे. पूर्ण गावातले मंडळी भजनाचा आनंद घेत आहेत. गावातील सर्व पुढारी व महिला मंडळ, ज्येष्ठ मंडळ हे सर्व कार्यक्रमामध्ये तल्लीन झाले आहेत. यावेळेस भाजप युवा नेते शिवाजी मुटकुळे, संतोष अप्पा मरडे, संतोष देवकर, मनसे नेते गजानन देशमुख, मुकेश कुमार पप्पू हिंद्रे, गजानन आकमार, रामेश्वर आरे यांनी भेट देऊन दर्शन घेतले. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलसाठी गजानन देशमुख, हिंगोली.
तरी आपण जास्तीत जास्त संख्येने कीर्तन श्रवण करण्याकरिता येण्याची कृपा करावी.
आपण
आज सकाळचा नाश्ता
आज शिवपार्वतीचं लग्न झालेलं आहे आणि त्यानिमित्तानं महाप्रसाद चालू आहे.
शिवलिंगप्पा
जवळजवळ 5-7 हजार लोक येऊन गेले आणि या शिवनाम सप्त्याला 43 वर्षे झालेले आहे आणि हा सप्ताह पानकनेरगाव येथील सगळे समाज एकोप्याने आणि आनंदाने साजरा करतात. पुन्हा काय म्हणा?
ज्या भाविक भक्तांची या ठिकाणी द्यायची आहे.
अखंड शिवनाम सप्ताह दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आयोजित करण्यात आला आणि या सप्त्याचा आता 43वं वर्ष आहे. असा सतत असा हे रेग्युलर चालत राहणार आहे. या सप्ताह सर्व गावा मिळून करण्यात येतो आणि या गावामध्ये अशी परंपरा आहे की जवळपास सगळेच सप्ते सगळ्या गावा मिळून केले जातात. येणाऱ्या रविवारी मोठा प्रसादाचा कार्यक्रम असतो आणि आसपासचे 10-20 खेडे आणि पानकनेरगाव या सर्व लोकांना महाप्रसादाचा कार्यक्रम असतो.
बातम्या व नवीन अपडेटसाठी महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका. जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.